दगडान दगडान तुला लय गर्व आलाय रे रांडाच्या मनाला. एका फुलावर आला आणि त्या फुलाच्या बुडनं मी चालवतो बकरी पाणी पीत त्याला कानात बोटे घातला आणि किर्र करून जोरान आराडला. आणि आता बोंबल म्हणाला, माझी बकरी सगळी दुसऱ्यांच्या खांदात पळून जाऊन बसला.
मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. 1000हूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गुगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग बोला.
balumama, मी शरण आलो तुझ्या पाया.
बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग बोला, विठ्ठल देवाच्या नावानं चांग बोला, हसनाप्पांच्या नावानं चांग बोला, मुळेमरांच्या नावानं चांग बोला, शेळ्यामेंढ्याच्या नावानं चांग बोला, राजावाड्याच्या नावानं चांग बोला, आई सत्यवांच्या नावानं चांग बोला. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग बोला. मित्रांनो नमस्कार. आता आपण आलो आहे दुंडग्यामध्ये आणि दुंडग्यामध्ये आल्यानंतर एक घर मी चुकवत नाही कधीच, ते आहे श्रमाबाई सावंत यांचं, रामू मोरे यांच्या कन्या. तुम्हाला माहीतच आहे दर वेळेप्रमाणे आपण त्यांना पेन्शन देणार आहे, पण पेन्शन द्यायला मी दरवेळेला एकटाच येतो आहे. मी गाडी एवढ्यासाठी इथं थांबवली कारण ही सगळी मंडळी माझ्या गाडीमध्ये होती आणि हा योग काय परत येणार नाही म्हटलं. सतीशजींना जायला वेळ झालेला आहे, बाकीच्यांना जायला वेळ झाला आहे, तरीसुद्धा मी थांबवलं कारण हा योग काय परत येणार नाही.
यावर राहून दे.
मी एकटं देतोय त्या कसं तरी वाटते मला. ही सगळी मंडळी आहेत बरोबर, तर ह्या सगळ्यांच्या वतीनं आपण श्रमा आजींना पेन्शन ह्या महिन्याची देऊया. आपल्यावर बिराबोते आहेत ज्यांनी मामांची बकरी राखलेली आहेत, दुंडापम्मा आहेत ज्यांनी म्हणजे ह्यांच्या वडिलांनी, आता नवीन जे बघतायत सबस्क्रायबर त्यांना सांगतोय, ह्यांच्या वडिलांनी दुंडाप्पा मामांना बकऱ्यांपर्यंत पोहोचवलं. रामू मोरे यांच्या वडिलांचं नाव रामू मोरे, तर त्यांनी मामांना दुंडाप्पा मामांना बकऱ्यापर्यंत पोहोचवलं आणि रामू मोरेंनी फार मोठी सेवा केली आहे. म्हणून रामू मोरेंच्या घरातल्या एका व्यक्तीला आपण हे
आणि रामू मोरे म्हणजे दोघं जण आहेत राम मोरे, सुब्राव मोरे असता राम मोरे म्हटल्यावर तरी काय हरकत नाही.
तर आम्हाला माहित आहे ते एकच रामू मोरे आहेत. दुंडाप्पा मामांना मी विनंती करतो की त्यांनी ह्या वेळची पेन्शन द्यावी आणि बिराबोते मामांना हे घ्या, तुम्ही दोघांनी मिळून द्या. तुम्ही फोटो पण काढा एक. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग बोला, विठ्ठल देवाच्या नावानं चांग बोला, हसनाप्पांच्या नावानं चांग बोला, मुळेमरांच्या नावानं चांग बोला, मालिंगरायाच्या नावानं चांग बोला, मायाक्का देवीच्या नावानं चांग बोला, सोयामेंढ्यांच्या नावानं चांग बोला, राजा घोड्याच्या नावानं चांग.
हां
लय भारी दिसायला सो यात, लय भारी दिसायला, 20 वर्षाचा माणूस आला दिसायला आहे बघा, कसला भारी क्लिअर फोटो बसलाच आहे योग्य जागी.
हां काय
म्हणून बसा की 2 मिनिटं, नाही तर हे असंच बोला बोला.
कसं वाटलं आजचा अनुभव कसा होता? आज म्हणजे तुमच्या हस्ते मामांना पेन्शन दिलेले, आणखीन आजचा कार्यक्रमाचा अनुभव.
नाही, आजचा कार्यक्रम चांगलाच झाला आणि बिरदेव देवस्थान समितीने पण चांगलं ऑर्गनाईज केलं होतं कार्यक्रम आणि तिथेही प्रकाशन सोहळा कन्नड यूट्यूब चॅनलचा चांगला झाला. आणि आता जाता जाता इथं आजींना पेन्शन पण दिली, तेही एक हे झालं, चांगलं कार्यक्रम करण्यात आला.
साहेब तुम्ही सांगा, तुम्ही कधी आला होता इथं आणि कशा कुठल्या कारणासाठी आला होता?
मी दोन कारणासाठी आलो होतो. एक तर आदमापूरमध्ये अमावस्या होती त्याच्यासाठी, आणि दुसरं म्हणजे आपल्या कन्नड चॅनलचं जे उद्घाटन होतं त्या संदर्भात मी आलो होतो.
चला, जय बाबा. तुझी बोला बोला की कार्यक्रमाविषयी.
काय
दगडान दगडान तुला लई गर्व आलाय रे रांडाच्या मनाला. एका फुलावर आला आणि त्या फुलाच्या बुडनं मी चालवतो बकरी पाणी पीत त्याला कानात बोटे घातला आणि किर्र करून जोरान आराडला. आणि आता बोंबल म्हणाला, माझी बकरी सगळी दुसऱ्यांच्या खांदात पळून जाऊन बसला. आणि तेवढ्यातनं मारहाण करून मी एक 100भर राखून घेतले. मस्त 200-300 लोक होते लावून जेचे येणार, बलवाय आलेली होती तिकडे, लावून जेचे आलेली होती. 200-300 लोक असलं तर ते म्हणाला, एवढीच कशाला राखायला लाग आणि त्यात मिसळून हाण की तू मिसळून हाण की तुम्हाला ती उसावर नको. आणि बकऱ्यासनी माझ्या मारशी घेशील, मग वरनं ताकीद करतोय आणि कानात बोटे घालून केर करतोय. आणि एक वर्षी त्याच जागेला काय घडलं
या या की या या.
नाही गेला तुला
ते बी वरचं
आलं आलं त्यासनीच फोन लावाल तुम्ही.
या या
वरचं वरचं कंड येताना त्याच जागेला काय घडलं, ते कुप्पाला बकरी चरत चरत येणार की हो, पावसाळ्याचं वरचं जाताना कुठे झेंडाय नाही काय नाही.
झाला.
एक शेतकरी येणार, एकाची टोपी पडली, एकाचा पटका पडला, असं कानचुलन मारतच तो ये ये म्हणून तर का दुसऱ्याला त्याला मी शेवट राहिलो की हो. आता काय करायचं म्हटलं, आता मला सगळ्याच मारलं आणि मला का मारलं नाही असं होणार आहे म्हटलं. आणि मी चायला म्हटलं तर देवा काय करू काय करू म्हटलं, आता मारणारच म्हटलं.
जय बाबा.
काय मारणार म्हटल्यावर
अब्बा बा बा बा, आला बेलाब, आला बेलाब. बरोबर त्याच टायमाला तुम्ही पण आला बा. कसं काय?
काय हो मारलं की मारल्याबरोबर म्हटलं जे आईला आता काय करायचं, इलाज नाही याचा.
हां,
आणि सगळ्याच मारलं, लक्का पपैलो ना त्याला बी मारलं, मामाला थोडं मारलं नाही. ये ये म्हणून तर का दुसऱ्याला मारलेला आहे हो, तुम्हाला ये म्हणून तर का तिसऱ्याला मारलेला आहे. असे लोक सगळे उभा राहून देतो असे व्हायला लागले.
माझं नको, माझं नको.
आणि एक महिनाभर शिवा देत होता मला, ह्या रांडाच्याची बरकोडी करून का मोरणार, ह्यालाच कसं अपूर्वाई करतात का राहते असं करायला लाग असं म्हणून तो शिवा देत होता मामा. मग मारला असतं तर ह्याला हाऊस वाटली असती.
महाराजांनी चहा
दिला दिला चहा दिला की.
होय, हौस वाटले असते. मग अशापैकी सगळं काही नाना तरा होईत गेलं हो. एवढं सांगाल तेवढं मला वाटते 10-12 दिवसांनी कीर्ती होणार नाही. झाडभर घेतो म्हटलं
ध्याडभर घेतलं तर 10-12 दिवसात सुद्धा ते संपणार नाही, एवढं आहे.
संपणार नाही. एवढं
विचार करा, ध्याडभर घेतलं तर 10-12 दिवसात सुद्धा संपणार नाही.
अशापैकी सगळं. मग आता काय म्हणतात, हे तो आमचा बाळू आजाच आहे, आमच्या आईचा भाऊच आहे. आता सगळं आईचं भाऊ झालं, काय मेवणं पाहुणं झालं, कोण तांब्याभर पाणी द्या आणि एवढं इतकं हाल झालंय ह्या जनतेबद्दल हाल केला आहे, एवढं संपूर्ण सगळं होईत गेलंय हो.
बरोबर आहे.
आता अकोला जाऊन सुद्धा एक अकोला त्यांच्याबरोबर जाऊन अकोल्यातल्या बायका संगत मी भांडण काढलो मी.
हळदफूट टाका काय एवढ्या असलं तरी बी तुमच्याकडे एवढं हळदफूट टाका आणि भंडार तयार करा.
नाही, भंडारा आहे की माझ्याकडे?
आहे.
समाधीचा भंडारा आहे.
मग एवढ्याच तर बी बस मिक्स करून ठेवा. त्याचं कण गेलं तर बी झाले की
हो, हो, हो.
आणि आम्हाला सांगायचं तिकडे 10 फुटी काय.
साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. आज आवाज येत नाही अजून. हृदयापासून म्हटलं मी, अगदी हृदयापासून. विठ्ठल हृदयाचं स्थान आहे. धनगराच्या गल्लीत, धनगराच्या
टाळ्यांच्या स्वागतामध्ये आपण एक असा नवीन कार्यक्रम
झाला तर त्यांचाही सत्कार इथे होतोय. मी केरमणे सरांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार. विठ्ठल देवाच्या नावानं, रामचंद्र अप्पांच्या नावानं, मुळे महाराजांच्या नावानं, महादेवरायाच्या नावानं, आई मरगुबाईच्या नावानं, आई मायाकालीच्या नावानं, शरण्यांच्या नावानं, राजा घोड्याच्या नावानं, नव्या कुत्र्याच्या नावानं, आई सत्यबाईच्या नावानं, बोला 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 बाळूमामांच्या नावानं, बोला बोला बाळूमामांच्या
च्या नावानं सांग बोला बोला बाळूमामांच्या नावानं. त्यांनी मराठी सिरियल जे बाळूमामाचं एक सिरियल होतं तिथेही चांगलं काम केलेलं आहे आणि आता एक इंस्टाग्रामच्या ह्याच्यामध्ये एक चांगलं करिअर बनवत आहे. तर 1 मिलियन क्रॉस त्यांचे फॉलोअर झाले आहेत. त्यांचा ಯಾವುದೋ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನೋಡಬೇಕಾದ್ರೆ ಬಾಳುಮಾಮನ ಭಂಡಾರ
बोला बाळूमामांच्या नावानं चांग बोल, विठ्ठल देवाच्या नावानं चांग बोल, अलसना अप्पांच्या नावानं चांग बोल, मुळे महाराजांच्या नावानं चांग बोल, महालिंगरायाच्या नावानं चांग बोल, शेळ्या मेंढ्यांच्या नावानं चांग बोल.
Balumama, मी शरण आलो तुझ्या पाया.